तर तिकडे गोदावरीच्या पाणी पातळीत सुद्धा वाढ झाली. रामकुंड परिसरात पाणी पातळी वाढली. रामकुंड परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी असते. पहिला श्रावणी सोमवार असल्यानं रामकुंडावर भाविकांनी गर्दी केली. गेल्या 2 दिवसांपासून Nashik शहरासह जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप सुरूच आहे आणि यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ होताना पाहायला मिळते. रामकुंड परिसरात गोदावरी नदी पाणी पातळीमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. आज पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे रामकुंड परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी होताना दिसते. ज्या ठिकाणी धार्मिक विधी पार पडतो त्या ठिकाणी देखील पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. रामकुंड परिसरातून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
गेल्या 2 दिवसांपासून Nashik शहरासह जिल्ह्याभरात पावसाची रिपरिप सुरू आहे. यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. मी Nashik च्या रामकुंड परिसरामध्ये आहे. इथे जर बघितलं तर 2 दिवसापासून Nashik शहरात पाऊस पडतोय आणि याचा परिणाम गोदावरी नदी पाणी पातळीमध्ये काहीशा प्रमाणात वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या रामकुंड परिसरामध्ये जर बघितलं तर भाविकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. आज श्रावण मासातला पहिला सोमवार आहे आणि त्र्यंबकेश्वर नंतर Nashik मध्ये भाविकांची मोठी दर्शनासाठी रामकुंडा परिसरामध्ये गर्दी पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवर Nashik मध्ये पर्यटकांची जी आहे ती मोठी गर्दी पाहायला मिळते, भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. या दृश्यांमध्ये जर बघितलं तर धार्मिक विधी ज्या ठिकाणी पार पडतो त्या ठिकाणी देखील पाणी असल्यामुळे धार्मिक विधी बाहेरच्या ठिकाणी करावा लागतोय आणि ज्या ठिकाणी आंघोळ केली जाते त्या ठिकाणी देखील पाऊस आल्यामुळे इथे पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे किनारा पकडूनच भाविकांना जो आंघोळ आहे ती धार्मिक विधी आहे ते पार करताना आपल्याला पाहायला मिळते. पावसाचा रोख जर असाच वाढत राहिला तर गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ होऊ शकते. अनेक Nashik च्या धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. अनेक धरणं जे आहे ते तुडुंब भरलेले आहे. यामुळे पाण्याची पातळी वाढ होऊ शकते. यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन देखील प्रशासनाने केलंय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.